आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
जिल्हा नियोजन समितीमधून आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर स्मारक पत्रकार भवनाच्या देखभाल दुरुस्तीसाठी निधी उपलब्ध करून दिला जाईल, अशी ग्वाही आज सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी सिंधुदुर्ग नगरी येथे पत्रकार दिनाच्या कार्यक्रमात दिली. पाहूयात. आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर स्मारक पत्रकार भवनामध्ये पत्रकार दिनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
वर्षापासून हा पहिलाच आपला पत्रकार दिन आहे की ज्या वेळेस आपण हा पत्रकार दिन सोहळा आपल्या हक्काच्या अशा वास्तूमध्ये आपण इथे करतोय. सर्वच पुरस्कारप्राप्त पत्रकारांचं पुन्हा एकदा मी अभिनंदन करते.
यावेळी उत्कृष्ट पत्रकार पुरस्कारांचं वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं.
एक पत्रकार म्हणून समाजाप्रती जी माझी बांधिलकी आहे ती अधिकाधिक दृढ होण्यासाठी हा पुरस्कार मला नेहमीच प्रेरणादायी ठरेल. त्यासाठी जिल्हा पत्रकार संघाचे पुन्हा एकदा आभार.
पत्रकार समितीच्या व जिल्हा पत्रकार समितीच्या वतीने जो गौरव केला तो माझ्या पुढील आयुष्यासाठी निश्चितच प्रेरणादायी ठरेल.
जिल्हा पत्रकार संघाने आणि त्यांच्या कमिटीने या ठिकाणी पुरस्कारासाठी निवड केली. माझ्यासमवेत अन्य देखील जिल्ह्यातील पत्रकार बंधूंची निवड केली. त्या सर्व पत्रकार बंधूंना मी त्यांच्या पुढील पत्रकारितेतील कार्यासाठी शुभेच्छा व्यक्त करतो.
त्या पत्रकार दिनात आज माझा तुम्ही सगळ्यांनी सत्कार केलात, जो आदरणीय असा सत्कार आहे, त्याबद्दल मी सगळ्या पत्रकार संघाचं आणि सगळ्या पत्रकारांचं धन्यवाद देतो.
सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत आज मला जो सन्मान मिळाला त्याचं मी खरोखरच भाग्य समजतो.
या सर्वांचं या ठिकाणी मी ऋण व्यक्त करतो आणि या पुरस्कारामध्ये सर्वांचं योगदान आहे असं जाहीर करतो आणि थांबतो.
यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपली मनोगते व्यक्त केली.
आणि मी माझ्या पत्रकार मित्रांनाही हक्काने सांगेन, पत्रकार ज्याला म्हणतात जो लिहितो, पत्रकार त्याला म्हणतात जो लिहितो. जो लिहित नाही तो पत्रकार असू शकत नाही. लिहितो याचा अर्थ त्यांनी बातम्या क्रिएट करणं, तयार करणं ह्या गोष्टी मोठ्या प्रमाणावर व्हायला पाहिजे. नाहीतर एकाने बातमी लिहिली, दुसऱ्याने कॉपी पेस्ट केली आणि लगेच पाठवली, तर is not पत्रकार, तो पत्रकार असू शकत नाही. हे मी प्रामाणिकपणे सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न केलेला आहे.
की पत्रकारांना समाजामध्ये किंवा राजकारणामध्ये कोण किती विचारेल, सन्मान करेल याचा विचार आपण करायचा नाही, पण आपल्या माणसांचा सन्मान आपणच करायला पाहिजे, तो केला पाहिजे, राखला पाहिजे, एवढं या निमित्ताने म मी सांगतो.
स्वतंत्र एवढा छोटा कमी लोकसंख्येचा दोन हजार अकरामध्ये सात हजारनं लोकसंख्या कमी झालेला महाराष्ट्रातला लोकसंख्या कमी झाला हा एकमेव जिल्हा आहे. म्हणजे मुलंबाळंत्व करण्याचं सोडून दिलेलं नाही कोणी, तरीसुद्धा लोकसंख्या कशी कमी झाली? कारण इथून स्थलांतरित होण्याचं प्रमाण वाढायला लागलेलं आहे. त्याची कारणं त्याच्या काय आहेत मुळाशी, इथं जगणं राहणं हे आल्हाददायक नाही का, याचाही विचार करायला पाहिजे. जे गेले ते सुखी आणि आपण काय दुःखी आहोत का, याचाही अभ्यास आपण करायला पाहिजे असं मला वाटतं. आणि खरंच मला ज्या सिंधुदुर्ग जिल्ह्याबद्दल सर्वाधिक प्रेम आणि आस्था, आपुलकी भावना आहे, त्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पत्रकार दिनाच्या या वास्तूतील पहिल्या कार्यक्रमाला पाहुणा म्हणून यायची संधी तुम्ही लोकांनी दिली, तुम्ही माझा सत्कार केलात, याबद्दल तुमचे आभार मानतो.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातली पत्रकारिता ही वेगळी आधी पण होती आणि या पुढच्या काळामध्ये सुद्धा राहील. वाचक सुद्धा अजून असं आहे की जसं खांडेकरांकडे महाराष्ट्र टाइम वाचायला लोक यायचे, अजूनही लोक महाराष्ट्र टाइम वाचतात किंवा अजूनही मुंबईतला पेपर वाचण्याचा प्रयत्न करतायत, अजूनही लेख वाचण्याचा प्रयत्न करतात, अजूनही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये दिवाळी अंक अजूनही दिवाळी अंक सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येत आहेत, अजूनही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये दीडशे दीडशे वर्षाची वाचनालय अजूनही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहेत. आणि त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्याची परंपरा ही वेगळी परंपरा आहे. ती परंपरा जपण्याचं काम आमच्यापेक्षा तुम्ही केलं पाहिजे. लोकप्रतिनिधी सुद्धा कसे निर्माण केले पाहिजे ते तुम्ही केले पाहिजे.
मार्ग आहे असं मी समजतो. आणि हे सगळं करत असताना ज्या राजकारणाच्या माध्यमातून समाजसेवा चालते त्या राजकारणावर सुद्धा नियंत्रण ठेवायचं आणि लगाम घालायचं कामसुद्धा पत्रकार आपल्या लेखणीतून करत असतो. समाजकारणाला दिशा देण्याचं काम पत्रकार आपल्या लेखणीतून करत असतो. आणि म्हणून बाळशास्त्री जांभेकरांच्या या स्मृतिदिनी त्यांच्या स्मृतीला अभिवादन करत असतानाच आपण सर्व पत्रकार, ज्यांना मी स्वतः व्यक्तिशः ओळखतो, ते आज पुरस्काराचे मानकरी ठरलेले आहेत. त्यांचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो.
दीपक केसरकर यांच्या माध्यमातून आपल्या स्नेहभोजनाची व्यवस्था करण्यात आली आहे.
मथळा ज्याला म्हणतात, सिरीज असली पाहिजे. मी लिहितोय तर मी ते तडीच नाही तोपर्यंत लिहेन, तिथपर्यंत ते नेलं पाहिजे. तर त्या सगळ्या विषयाला आणि ह्या सगळ्या ज्या विषयासाठी आज हा आपण दिवस साजरा करतोय तो खऱ्या अर्थाने तुम्हाला आम्हाला सर्वांना कोणत्या तरी दिशेला घेऊन जाईल. मी खात्रीने सांगतो, अपघाताने पालकमंत्री आहे, मी बऱ्याच वेळेला बोलतो, मी सिंधुदुर्गातला सुपुत्र जरी असलो तरी अपघाताने पालकमंत्री आहे, परंतु कोकणावरती प्रचंड प्रेम आहे. त्यामुळे जे तुम्ही पॉझिटिव्हली सरकार म्हणून सरकारच्याकडून आवश्यक असेल, सरकारकडून कोण हवं असेल, त्या सरकारमधली माझी असणारी भूमिका मी नक्कीच मांडण्याचा प्रयत्न करेन. कानात आता सांगितलं अध्यक्षांनी की हे भवन जे आहे हे बनलं तर चांगलं आहे, याचे मेंटेनन्स जे आहे ते करणं थोडंसं जड जाईल. मी आपणा सर्वांना आश्वासित करतो, नियम ठरवणं हेच काम लोकप्रतिनिधीचं असतं. आजच सांगतो की जिल्हा नियोजन जसं त्यांच्या प्रशासकीय इमारतींची देखभाल दुरुस्ती करते त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे जरी हा हा collector office, S P office ही सगळी व्यवस्था जी आहे पी डब्ल्यू डी आम्ही सगळीजणं ज्या पद्धतीने देखभाल दुरुस्ती करतात त्याच पद्धतीने याची सुद्धा देखभाल दुरुस्ती ही आपण करायला.
आणि निर्भय पत्रकारिता या जिल्ह्यात सुरू आहे आणि भविष्यातही ती सुरू राहील अशी अपेक्षा मी व्यक्त करतो. आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले आमचे सर्व पत्रकार आणि सर्व मान्यवर यांचं मी जिल्हा पत्रकार संघाचा अध्यक्ष आणि कार्यक्रमाचा अध्यक्ष या नात्याने मी मनापासून स्वागत आणि अभिनंदन करतो.
या कार्यक्रमाला पालकमंत्री रवींद्र चव्हाण, शिक्षणमंत्री दीपक केसरकर, आमदार वैभव नाईक, लोकमतचे संपादक वसंत भोसले, जिल्हाधिकारी किशोर तावडे, पोलीस अधीक्षक सौरभकुमार अग्रवाल, कार्यकारी अभियंता अजयकुमार सरवगोड, जिल्हा माहिती अधिकारी मुकुंद चिलवंत, भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष उमेश तोरसकर, सचिव दिवेनी वरसकर, पदाधिकारी आणि मान्यवर.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.